तर नमस्कार मित्रांनो, परत आज आव्याचा वगैरे अक्षय वगैरे बोलले जरा गावी जाऊन येऊया. गावी पाऊस वगैरे खूप पडतोय आणि यावेळेस काहीतरी मासे खेकडे पकडायला भेटले नाही काय, तर बोलले एक दिवस सुट्टी काढूया आणि गावी जाऊन येऊया. तर आम्ही बोललो आता कसं जायचं, तर बोललो हे जरा ट्रेनने जाऊया टाइमपास करत, कारण की दापोलीला जायचं बोललं तर बसशिवाय जाऊ शकत नाही, म्हणून बोललं ट्रेनने जाऊया जरा टाइमपास करत, पोरं पोरं आहेत तर बोललो ट्रेनने जाऊया. तर 12:05ची ट्रेन आहे दादरवर तुतारी ट्रेन, तर त्या तुतारीने जायचा प्लॅन झालाय. आत्ता आम्ही ज्या दादरला आहोत, प्लाझाच्या इथे जाऊ, तर तिथून आता निघालोय. अक्षय वगैरे दादरला येतो डायरेक्ट, अभिषेक पण दादरलाच येतोय. तर आम्ही ट्रेनने चाललोय, बघूया आता गर्दी आहे की नाही माहिती नाही, पण ट्रेनला कदाचित गर्दी असू शकते, तरी पण बोललो जाऊया, पाऊस वगैरे पडतोय, टाइमपास करत करत जाऊया. सकाळी काहीतरी 3-4-1 वाजेपर्यंत खेडला पोहोचू आणि तिथून आम्हाला जायला बस आहे, तर त्या बसने आम्ही तिकडून निघून जाऊ घरी. तर चला बघूया दादाला कोणी आलेत की ते माहिती नाही, तर जाऊन बघतो दादाला कोण कोण आलेत ते. ते लाईन लागले. अक्षय अक्षय पण आलाय आता, आणि ही सगळी लाईन लागली इकडे. हे बघा जनरल साठी लाईन लागली. कुठे गेलास? लवकर आहे. बंडा कुठे आहे? बंडाला फोन केलास?
येतोय. अंजय प्लाझा बांद्रा कोस्टल.
हे बघा हे दोघे जण आलेत, अजून दोन यायचे बाकी आहेत. ही आमच्या मागे एवढी गर्दी आहे, हे आता कशाला गावाला जातात काय माहिती.
मागे पुढे.
हा? हे बघा आम्ही सगळ्यात लास्टला लाईन लावली आणि आज गुरुवार आहे तरी पण एवढं पब्लिक आहे त्याच्यामध्ये. नाही माहिती नाही सगळेजण वल्गन पकडायला जातात काय माहिती, टीव्ही पकडा आमच्यासारखे.
सगळेजण चालत वलगम पकडायला.
आज पण गर्दी, आम्हाला वाटलं आज ट्रेन खाली असेल. हा नाही नाही आपली नाही,
ही कोकण कन्या.
कुठली ट्रेन आहे रे?
कोकण कन्या.
हा ही कोकण कन्या आमच्या अगोदर निघाली. ह्या ट्रेनने पण गेलो असतो, पण अजून दोघे यायचे बाकी आहेत, तर राहिले असतो.
नाही, आम्ही जातो भरपूर जातो आम्ही भरपूर जातो
ही बघा गर्दी, किती गर्दी आहे ती. हे अजून दोघे जण आले.
बंडल रेनकोट बिनकोट घालून आलाय.
रेनकोट येऊन कुठे आतोय?
हा डायरेक्ट किल्ल्याला जायला वाटतं.
इथनच किराणा जाणार आहेस? हा लट्या पण आलाय.
और भाय पठाण डायरेक्ट म्हणतो किल्ल्यानं नदीत घुसायला वाटतं, रेनकोट बिनकोट घालून येत नाही, शंभर काय.
हे आमची ट्रेन पण आली आता, 12:05ची तुतारी सावंतवाडी. लाईन पण लागली, भरपूर गर्दी आहे.
चल, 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 चल. अरे अडकला अडकला. ए अरे वरती टाक. हा, टाक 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 वरती टाक. अक्षय टाक लवकर वरती. हा, इथे टाक, इथे टाक. टाक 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 लवकर. आहे का जागा? हा आलो आलो, चल. हे घे, घे, आपण टाक. अक्षय आपण टाक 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 टाक. अक्षयला पण जागा भेटली बसायला आणि आमच्या आव्याला पण भेटली जागा बसायला. बंडा कुठं आहे? मस्त पाय लांब करून बसला जरा. बसायला वरती जागा भेटली, वरती बसले आणि अर्धा पब्लिक खालती आहे पाहिजे. आता मला वाटतं सकाळी बहुतेक ती 4 ते 4, 4:30 वाजतील खेडला पोचायला. पाऊस वगैरे. काय पाहिजे काका तुम्हाला? बॅग पाहिजे? 4, 4:30 नाही रे, त्याला एकदा हाताने फिरवायला लागते. मोबाईल टाक. 4, 4:30 होतील आम्हाला खेडला स्टेशनला उतरायला आणि तिथून सकाळी 6ची कधी ST आहे, त्या STने आम्ही तिथून निघून जाऊ घरी आमच्याकडे सोयीला.
हाय ग.
आज जरा माणसाला पाय ठेवायला, पाय ठेवायला जागा तरी आहे माणसाला.
बेडगा ओरडतात बाहेर.
ए बंडा, ए बंडा. तर आता ट्रेन निघाली आमची आणि यावर्षी पावसाळ्यात गेलो नव्हतं गावी, म्हणजे जरा खेकडे मासे काहीतरी पकडून येऊया. यावर्षी काहीच खायला भेटलं नाही,
हेलोंड काढाय, हेलोंड काढाय.
काहीतरी खायला भेटेल खेकडे मासे वगैरे. तर माशांचा खेकड्यांचा काहीतरी ब्लॉग येईल दुसरा, तर तुम्हाला नक्की पाठवेन.
सांग ना मला, 7 दिवस खायला जायचं.
नाही, ते नाही सांगणार, सांगायचं नाही. तर चालू आहे आपण ते आत्ताच जस्ट निघाले, 4, 4:30 तरी वाजतील. उतरल्यावरती तुम्हाला परत दाखवतो काय दाखवतो कसं. 4:30 वाजले दादा, आता झाला आमचा उतरायचा टाइम. आणि याला बघा काय झालंय तो घरात झोपल्यासारखा झोपलाय. अजून दाखवतो तुम्हाला, थांबा. काय बघा, चादरी घेऊन आलेली, ते तयारी येतात एकदम. अजून आतमध्ये पण आहे, आहेत आहेत, अजून पण तयारीत आहे. मस्त झोपले आणि आम्हाला झोपच नाही.
बस ना रे, खाली बस.
पुढे हा बघा, ह्याच्यावर पाईपच दिला ना मग ही एका तरी उठला नाही अजून.
इथं बंद कर सगळ्या.
काय किती वाजले? 4:30 वाजलेत ना रे? 4:45 वाजलेत आता. आता इथून आम्ही डेपोत जाऊ. हे बघा, खेडला उतरलोय, दिसतंय खेड. आता डेपोत जाऊ इथून आणि मग तिथून बस आहे तिकडे जायला, गावी जायला आमच्या. हा इथे स्टेशन आहे, इथून बाहेर पडायला. आणि स्टेशनच्या बाहेरच स्टँड आहे, इथे स्टँड. इथं तर बस डेपोत जायला इथे रिक्षाने शेअरिंग आहे, 30 रुपये एका माणसाचे घेतात. बस पण येते, ते असते सकाळची, पण ती टायमाने येते, ती भरते लगेच ट्रेन आल्याच्या नंतर. काय चाललोय आता चालत चालत, मस्त पाऊस पण पडतोय. बॅटरी आहे ना रे? तर आम्ही आता आलो इथे खेड डेपोमध्ये. हा आपला खेड बस डेपो आहे. इथून आता मला बस भेटेल एक थोड्या वेळाने. तोपर्यंत आम्ही आता समोर हॉटेल चालू आहे, त्या हॉटेलमध्ये चहा वगैरे पितोय. तू काय खाणार आहेस का? काय घेतोयस? काय घेतोयस? मला पण सांग चहा. ते काय सांगितलंयस? मस्त पाऊस पण पडतोय, चहा जरा पितोय. नाश्ता नाही काय करताय?
कांदा भजी
पोहे वगैरे इडली वगैरे भेटतो काहीतरी.
कांदा भजी. पाऊस पडतोय जरा, टाकायचा.
काय तू काय खाणार आहेस? पार्लेजी बिस्किट आहे, पार्लेजी बिस्किट आहे.
तो पाण्याची पण मजा आहे.
चाय जरा बुडून खातो ना. पार्लेजी बिस्किट घेतलाय, चहा सोबत खाणार आहे. खाणार आहे तुला? ग्लुकोज. तुला बिस्किट पाहिजे?
मेंदूवडा.
अरे बिस्किट पाहिजे? तू काय सांगितलं? मेंदूवडा.
काय घेतलं खायला?
काय काय?
मेंदू वडा.
त्याने मेंदूवडा घेतलाय, मी हे घेतलाय चहा बिस्किट, पार्लेजी बिस्किट.
10:30 सकाळी मॅच आहे. फायनल मॅच 9:30 वाजता आहे.
शनिवारी.
सकाळी जायला लागेल.
मिसल पाव स्पेशल.
तू ठेव बोल बोल ते.
घे, मी पण खाऊ काय रे थोडीशी.
ये यूट्यूब पे जाएगा.
पाणी संपला आपला. आता डेपो झाले तर एसटी बघतोय कोणती लागली. मला वाटतं आता काय टाइम आहे ना थोडा अजून, 6, 6:15 एसटी आहे. इकडे लागेल, ह्या बाजूला एसटी लागेल आपली. खेड डेपो जाऊ आम्ही आता. ते राहिले कुठे रे? सकाळीचे 6 वाजलेत. पाऊस पण आहे.
पालघर लागली.
पालगड आपल्या काय कामाचे नाही. हे कोणती लागले? ती एसटी लागली आता. माननगर अर्धाच तरी लागेल आम्हाला इकडून जायला. जागा ठेवलीस काय?
बसू की मी बसू?
तू बस, तू मस्त बसतोस.
जायला.
आहे काय जागा अक्षय? चला, एसटी निघाली आता. तीन द्या लाटून पाटा.
अरे बाबा,
तुमचं नाही काढत. नाही नाही नाही.
आत्ताच बघताय तुम्ही, उतरलोय खालती आणि पाऊस वगैरे पण पडतोय. पाऊस वगैरे थोडा थोडा आहे. डमडम बघू आता, डमडम काय कोणते भेटायचे माहिती नाही. डमडम वगैरे बघून आम्ही त्या हिशोबाने निघून जाऊ इथून. थांब. चला, आणि शेवटीला आम्ही पोचलोय कोकणात दापोलीला. चला, आम्ही बघतोय डमडम वगैरे बघू आता. डमडमवाल्याला सांगितलं, इथं जवळपास डमडमवाला आहे, तर डमडमवाल्याला बघतो आम्ही. आणि इथून मला जायला मला वाटतं 10 ते 15 मिनटं लागतील, त्या हिशोबाने निघू आम्ही. चला, तर आता आमची डमडम पण आली आहे. हे डमडमवाले काका जवळच राहतात इथून. इथून आम्हाला घेऊन जातील. एक 10 ते 15 मिनटं आम्हाला घरी पोचायला वेळ लागेल. तर दाखवतो तुम्हाला. हे पुढे अक्षय पण पुढे बसले. हे चल, तर आहे मी मागे बसतोय आता. हागाला मागे बसायला जागा भेटली, पुढे जागा नाही. चला, तर आत्ता जस्ट उतरलो आम्ही आता इथे, आमच्या इथे शेवटीला पोचलो गावामध्ये. एक 10 मिनटं लागली आम्हाला यायला इथे. सकाळचे म्हणजे 7, 7:30 वाजले काहीतरी. तर 7च्या हिशोबाने आम्ही ट्रेनच्या हिशोबाने आलो आहे. किती झाले बघ, काय विचारते काय बघ, किती आले ते. काका थोडे पैसे देता जास्त घेत आहेत, तर थोडं त्यांना कन्व्हिन्स करतोय, काय करतायत ते कमी पैसे घ्यायला. रोज येतो तेवढे घेत नाही, बाकीचे जरा आज जरा जास्त घेत आहेत, माहिती नाही, लोक जास्त आहेत बोलतायत, बघू किती बोलतात काय ते. चालेल, चला बा, आम्ही पोचलो आहे आता. इथून माहिती नाही, थोडा वेळ झोपू आम्ही, थोडा टाइमपास करू आणि नंतर मग उठून दुपारचं थोडं कुठेतरी फिरायला जाऊ. चला, बाय बाय.